धार्मिक सण केवळ आनंदाचे क्षण नसतात, तर सामाजिक बांधिलकी जपण्याचे आणि मानवतेचा संदेश देण्याचे माध्यमही असतात. याचाच प्रत्यय पंढरपूरमध्ये आला, जिथे ईद ए मिलादच्या पवित्र पर्वावर मुस्लिम समाजाने एका भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करून सामाजिक एकतेचा आदर्श घालून दिलाय. या शिबिरात एकूण सदुसष्ट नागरिकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलंय. मुस्लिम समाजातर्फे आयोजित करण्यात आलेल्या या मानवतावादी शिबिराला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला. यामध्ये आमदार समाधान दादा अवताडे, उमेश मालक परिचारक, प्रणव मालक परिचारक तसेच KGN ग्रुपचे अध्यक्ष इम्रान मनेरी तसेच सुनील सर्वगोड आणि राजू सर्वगोड यांचा समावेश होता. त्यांच्या उपस्थितीने रक्तदात्यांचा उत्साह वाढला आणि उपक्रमाला एक वेगळीच उंची मिळाली. या शिबिरामध्ये तरुण आणि ज्येष्ठ नागरिक अशा सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला होता. धर्म कोणताही असो, मानवता हाच खरा धर्म या विचाराला प्रत्यक्षात आणत अनेकांनी रक्तदान केलंय. या रक्तदान शिबिरातून जमा झालेले रक्त गरजू रुग्णांसाठी आता वापरलं जाणार आहे, ज्यामुळे वेळेवर उपचार मिळून अनेकांचे प्राण वाचू शकतील. ईद ए मिलाद म्हणजे पैगंबर मोहम्मद यांच्या शिकवणीचा दिवस. त्यांनी मानवतेची सेवा करण्याचं महत्त्व सांगितलेलं होतं. याच शिकवणीचा आदर्श घेत मुस्लिम समाजानं हा उपक्रम राबवून एक सकारात्मक संदेश दिलेला आहे. यामुळे पंढरपूर शहरात सामाजिक सलोखा आणि एकोपा वाढण्यास मदत झाली असून या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय.